मूल शहरातील एकाच कुटुंबातील चार बहीण भावांची देशसेवेसाठी निवड झाल्याने कर्तव्यावर असलेल्या आणि निवड झालेल्या चार बहीण भावांचे अभिनंदन केल्या जात आहे. मूल येथील सोनल विनोद भेंडारे, पूनम विनोद भेंडारे, प्रतीक विनोद भेंडारे आणि आशिष सोमेश्वर भेंडारे अशी चार भावंडांची नावे आहेत. सोनल भेंडारे महाराष्ट्र पोलीस नागपूर येथे कर्तव्यावर आहे. पूनम भेंडारे गडचिरोली येथील अतिदुर्गम भागात कर्तव्यावर आहे. Ashish Bhendare C I S F येथे कर्तव्यावर आहेत, तर प्रतीक भेंडारे याची नुकतीच सी I S F येथे निवड झाली आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीवर मात करून त्यांनी आपली स्वप्ने पूर्ण केली आहेत. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी अमित राऊत यांनी साधलेला संवाद बघूयात.
मूल शहरातील भेंडारे कुटुंबातील एकाच कुटुंबातील चार बहीण भाऊ देशसेवेकरिता कर्तव्यावर निघालेले आहेत. माझ्यासोबत त्यातील दोन अ, एक बहीण भाऊ माझ्यासोबत आहेत, दोन कर्तव्यावर आहेत. अ, माझ्यासोबत प्रतीक आहे. प्रतीक, काय सांगशील, कुठल्या याच्यामध्ये तुझी निवड झाली आहे?
आता चौदा तारखेला सी एस एफची म्हणजे एस एस सी जी डीची लिस्ट लागली, पूर्ण लिस्ट टोटल. त्यामध्ये सी एस एफ हा पद मला मिळाला. एकशे छेचाळीस मला मार्क्स होते, म्हणजे चांगले मार्क्स होते. त्यानुसार मला अं, पहिली प्रिफरन्स मी सी एस एफ टाकली होती आणि मला तेच पाहिजे होती, तेच मला मिळाली. तर हा माझा तिसरा प्रयत्न होता.
पहिलाच प्रयत्न होता तुझा?
याच्या आधी दोनदा याच्यामध्येच मी फायनल मेरिटमध्ये कटलो पहिल्या अटेम्प्टमध्ये आणि सेकंड अटेम्प्टमध्ये ब्लड कमी होता मेडिकलमध्ये, तिथे कटलो. पण अ, यावेळेस सर्व तयारी केली होती मीने. मागे जे काही माझे गलत्या झाल्या होत्या त्यांना दुरुस्त करून यावेळेस झालं माझं सगळं. आणि पेपरच्या आता एक महिना आधी मी खूप अभ्यास केला, बारा बारा तास अभ्यास केला, सगळं काही सोडून, टाइमपास वगैरे काहीच नाही. त्यामुळे आता मला असं झालं.
अ, अ, तुझी बहीण पण अ, सोबत आहे. अ, काय सांगशील, अ, कशा पद्धतीनं आज अ, कुठल्या कर्तव्यावर आहेस?
मी सन दोन हजार अठरामध्ये गडचिरोली येथे कार्यरत आहे आणि मी ज्या ठिकाणी आहे तो एरिया खूप नक्षलाईट एरिया आहे आणि तिथे खूप येण्या जाण्याचा खूप त्रास होतो, तरीही मी तिथे ड्युटी करत आहे. अ, पोलीस विभागामध्ये गट्टा जांभिया इथे आहे मी.
अ, पोलीस विभागामध्ये आहेस तू? काय तुझं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण बी ए ग्रॅज्युएशन झालं आहे आणि मी पाचवी ते दहावीपर्यंत नवभारत कन्या विद्या कन्या शाळेत शिकली आणि अकरावी ते बारावी मी कर्मवीर कॉलेजमध्ये शिकली आणि माझं ग्रॅज्युएशन राष्ट्रपिता महात्मा गांधी अ, सावली इथे झालं आहे.
अ, अ, तुझी बहीण आता सध्या अ, कर्तव्यावर आहे. एकाच कुटुंबातील अ, चारही भावंड तुम्ही लागलेले आहात. तर काय वाटतं तुला, कसं वाटतं?
मला खूप म्हणजे गर्व वाटते माझ्या आईबाबांवर, कारण ते आम्हाला म्हणजे त्यांनी त्यांची काहीही गरज न पूर्ण करता आमच्या शिक्षणासाठी पूर्ण परिश्रम केले. बाबा हमाली कामावर जायचे, त्यांना दमाचा त्रास असून सुद्धा त्यांनी मग राईस मिलमध्ये त्यांना दमाचा त्रास होते म्हणून त्यांनी माती टाकायला जायचे, ट्रक भरायला जायचे. आणि तशीच आई भाजीपाल्याचा धंदा करायची, भाजीपाला विकायची. इतका परिश्रम करून आम्हाला शिक्षण द्यायची. आम्ही दिवस रात्र म्हणजे लायब्ररीमध्ये अभ्यास करायचो आणि आई तितकं काम करून सुद्धा घरचे कामं करत होती, स्वयंपाक करायची. कधीही आम्हाला बोलत नव्हती की तुम्ही दोन कामं करा की म्हणजे काही मदत करा. आमच्याकडून काही अपेक्षा न ठेवता स्वतः त्रास करून घेतले आईबाबांनी. मला खरंच त्यांच्यावर गर्व वाटते.
अ, एक भाऊ सी I S एफमध्ये आहे आणि दुसरा पण तो अ, मोठ्या वडिलाचा मुलगा सी I एसमध्ये आहे आणि दोन्ही बहिणी तुम्ही अ, महाराष्ट्र पोलीस अ, याच्यामध्ये अ, लागलेले आहात. तुम्हाला तिघांनाही काय आधीपासूनच देशसेवेमध्ये जाण्याची आवड होती?
अ, हो, म्हणजे आई होमगार्ड असल्यामुळे आम्हाला आधीच वर्दीचा छंद होता. आईकडे बघून असं वाटायचं की आई म्हणजे वर्दी घातलेली आहे, खाकी वर्दी, तर म्हणजे आमचे स्वप्न असे वाटायला लागले की म्हणजे आम्ही काहीतरी बनावा, देशासाठी सेवा करावा असं वाटायचं.
काय तुम्हाला अ, पुढे जाण्यासाठी, नोकरीवर लागण्यासाठी काय कोणी प्रोत्साहन केलं?
अ, सगळ्यात आधी आई बाबांनी ताईला प्रिपरेशनसाठी चंद्रपूरला पाठवले. त्यामुळे अ, ताई ताई मग घरी येऊन मला क्लासेस वगैरे शिकवायची. जे क्लासेस करायची तेच येऊन मला शिकवायची आणि मी मग तिचंच बघून सेल्फ स्टडी करायची आणि सेल्फ ग्राउंड सुद्धा करायची, म्हणजे ताईच्या मोटिवेशनमुळे. अ, <laughs>
त्याच्या मोटिव्ह मोटिवेशनमुळेच आम्हाला प्रेरणा.
बघितलं तर एकाच कुटुंबातील अ, चारही मुलं लागलेले आहेत आणि आनंद अश्रू अ, त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. एक अ, यामुळे अ, मूल शहरामध्ये त्यांना शुभेच्छा देण्याकरिता, अभिनंदन करण्याकरिता अनेक लोक या ठिकाणी त्यांच्या घरी येत आहेत आणि अ, त्यांना अ, तुम्हा सर्वांना खूप खूप.